इथून एवढं किती एक
तापळ्याकडून येणारा जो तराफा आहे किंवा ह्याला फेरी बोट म्हणतो आपण, तर तो काही गाड्या घेऊन इकडं बामनोलीच्या बाजूला म्हणजे टेटवली या ठिकाणी पोहोचायला लागलेला आहे.
किती अंतर
अशा पद्धतीनं ह्या गाड्या पाठीमाग घेऊन उतरवल्या जातात. आणि नाव आहे शिवप्रताप. समोरच्या बाजूला संपूर्ण असं हे पूर्णपणे कोयनेचं बॅकवॉटर दिसते आणि इथून चालू आहे, चालू आहे.
आवडलं, चांगलं आहे.
Yes, thank you.
Yes.
इथंच तापोळा आहे ना, हे तापोळ्याला उतरायचं. चला. तर हा परिसर, पाणी बघा कसं पाठीमाग हलतंय बघा, त्या लाटा तयार होत आहेत छोटे छोटे. हे बघा हे पाणी. आता हा तराफा आहे किंवा जे आपली फेरी बोट आहे ती पाठीमागं चाललेली आहे आणि अशा पद्धतीने हे पंख्यानं पाठीमागं पाणी ढकललं जात आहे. हळूहळू पाठीमागं चाललेलं आहे. तराफा सुरू झाल्यानंतर किंवा फेरीबोट सुरू झाल्यानंतर पाठीमागं हे फॅनच्या साह्यानं पाणी ढकललं जातं आणि मग ते पाणी कसं पाठीमागं ढकललं जातं आणि तराफा पुढं जातो, हे सगळं आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
आणि लांबपर्यंत हे असं आपल्याला चित्र दिसतं, लांबपर्यंत अगदी. या ठिकाणावरून येणारी छोटी बोट दिसते आणि या बोटीमध्ये काही प्रवासी आहेत, बहुतेक तर परदेशी नागरिक आहेत ही शक्यता आहे. आणि असं आपलं हा जो प्रवास आहे एकंदरीत म्हणजे तापोळा पलीकडच्या बाजूला राहिलेला आहे आणि समोरच्या बाजूला हो जे ब्रिजचं काम जे चालू आहे ते समोर दिसतंय.
नाही, ते मग ब्रिजचं काम चालू आहे. ENT वाले बांधतात.
हा, तर हा ब्रिज झाल्यानंतर इथपर्यंत बरंचसं पूर्ण झालेला आहे. तो ब्रिज पूर्ण झाल्यानंतर म्हणजे प्रवास अजून सुकर होईल, सोयीस्कर होईल आणि तो ब्रिज आपल्याला कसा जास्तीत जास्त घेता येईल. तर हा ब्रिजचं काम चालू आहे, पुढच्या वर्षापर्यंत हा ब्रिज पूर्ण होईल आणि यावरून आपल्याला वाहतूक करता येईल अशी शक्यता आहे. तर हा ज्या ब्रिजचं काम चालू आहे तर हे दोन्ही किनारा जोडणारा हा ब्रिज आहे आणि एका बाजूला तापोळा आहे आणि दुसऱ्या बाजूला कोणतं गाव आहे हे मला माहित नाही, पण आपण ते चौकशी करू. या ठिकाणी पाण्याला जोर दिल्याशिवाय कडेला हा जो भाग आहे इंजिनचा वेग वाढवूनच पाणी पाठीमागं ढकलावं लागतंय.